ठाणे महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार असलेल्या नव्या आराखड्यामुळे यंदाची निवडणूक विशेष महत्त्वाची ठरणार आहे. पालिकेनं निवडणुकीच्या अनुषंगानं प्रक्रिया सुरू केली असून त्यात राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं अकरा जुलै रोजी जारी केलेल्या अध्यादेशानुसार चार सदस्यीय प्रभागरचना कायम ठेवण्यात आली. त्यामुळे सध्याची पस्तीस प्रभागांची संरचना तशीच राहणार आहे. या निवडणुकीत दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित लोकसंख्या गृहीत धरण्यात आली असली तरी प्रत्यक्षात राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार वीस जुलैपर्यंत ज्या मतदारांनी नोंदणी केली आहे त्यांना मतदानाचा हक्क मिळणार असल्यामुळे मतदारसंख्या ही लोकसंख्येपेक्षा अधिक असण्याची शक्यता वर्तवली जाते. दोन हजार सतरामध्ये ठाणे महापालिकेतील मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा होती. त्यामध्ये सुमारे साठ हजारांची वाढ होऊन सध्याची मतदारसंख्या बारा लाख एकोणनव्वद हजार सातशे अठ्ठेचाळीस इतकी झाली आहे. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सुमारे दीड लाख नवीन मतदारांची भर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूण मतदारसंख्या चौदा लाखाहून अधिक होण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. महापालिका प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या पस्तीस प्रभागांची संरचना नव्यानं निश्चित करताना लोकसंख्या आणि मतदार वाढीच्या आधारे सूक्ष्म फेरबदल करण्यात येतील. काही प्रभागांचे सीमारेषांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर दिवाळीनंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता असून प्रथम प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाईल. त्यावर हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाईल. या संपूर्ण प्रक्रियेमुळे राजकीय पक्षांसमोरही नवी रणनीती आखण्याचं आव्हान उभं राहिलं आहे. नवमतदारांचा कल लक्षात घेऊन प्रचाराची दिशा ठरवावी लागणार आहे. दरम्यान महापालिकेच्या प्रशासनानं मतदारसंख्येचा आढावा घेऊन निवडणूक आयोगाकडे सविस्तर आकडेवारी सादर केली आहे. निवडणुकीसंदर्भातील अंतिम निर्णय निवडणूक आयोगाच्या अधिसूचनेनंतर जाहीर होईल.